आर्यन हा मेडिकल कॉलेजचा, आमच्या वेदांता मेडिकल कॉलेजचा स्टुडंट आहे. त्यानं जे काही विमानात केलंय 2 दिवस आम्ही ऐकतोय आणि हे खरी अभिमानास्पद गोष्ट आहे वेदांता मेडिकल कॉलेज. वेदांता मेडिकल कॉलेजची एक सगळ्यात चांगली खासियत म्हणजे इथला जो आमचा स्टाफ आहे शिकवणारा, ज्यांना आम्ही फॅकल्टी म्हणतो, they are very much trained, खूप चांगले ट्रेन आहेत. बेसिक नॉलेजमध्ये ते आर व्हेरी परफेक्ट आहेत आणि त्यांचं आमचं जे टीचिंग आहे वेदांता मेडिकल कॉलेजचं, that is the best. As a medical student and head of department मी हे छाती ठोकपणे सांगू शकतो. ते जे शिकवतात ते बेसिक आहे. फक्त डॉक्टर म्हणूनच नाही तर एखाद्या माणसाचा जीव एखाद्या अडचणीच्या वेळी फॅसिलिटीज कमी असताना सुद्धा कसा वाचवायचा याचं बेसिक नॉलेज त्या हॉस्पिटलमध्ये व्हेरी वेल दिलं जातं. हा पहिला प्रश्न. दुसरा, सगळी सामुग्री असताना, सगळ्या फॅसिलिटी असताना कोणीही जीव वाचवू शकतो कारण फॅसिलिटी अवेलेबल आहेत. पण आर्यननं तिथं जे केलं की काही फॅसिलिटी नाही, स्काय टू स्कायमध्ये विमान आहे, तिथं पेशंटच्या जीवाला धोका होतोय. त्यानं जो प्रसंगावधान राखलं आणि ट्रीटेबल कॉल, आमच्या मेडिकलमध्ये एक प्रिन्सिपल आहे, treatable cause should be treated first. आणि त्याच्या लक्षात आलं की हे असं आहे की जर नाही वाचवलं तर शॉर्ट पिरियडमध्ये पेशंटच्या जीवाला धोका झाला असता. हे ओळखून त्यानं प्रायमरी ट्रीटमेंट चालू केली. आपला जो लाईफ आहे ते ऑक्सिजनवर अवलंबून असतं हे त्याला बेसिक माहीत होतं. त्यानं लगेच ऑक्सिजन चालू केला. पेशंटचा जो डिस्कम्फर्ट होता, त्याला जी अस्वस्थता वाटत होती ती त्याची कमी करून दिली. त्याच्यामुळे थोडेसे पेशंटला व्यवस्थित झाला, तो स्टेबल झाला. त्याच्यानंतर जे काय आहे ते तर क्रूनं नंतर उतरून घेऊन पेशंटला पुढे हॉस्पिटलमध्ये करून देतील. पण इथल्या स्टाफने त्यांना जे काही शिकवलं, आमच्या फॅकल्टीने जे काही शिकवलं, त्याचा त्यांना पुरेपूर उपयोग करून वेदांत हॉस्पिटलचं नाव गाजवलं. इथल्या मॅनेजमेंटचं रिस्पेक्टेड डीन मॅडमने जे काही त्यांना गायडन्स दिला सगळ्या स्टाफ लोकांना, त्याचं त्यांना चीज केलं. एवढं सांगून मला या गोष्टीचा स्वाभिमान आहे आणि असंच भविष्यात त्यांना नाव कमावं हे मी विनंती करतो.
खरं तर ते इंडिगोमधून प्रवास करत होते. इंडिगोच्या कुठल्या डिपार्टमेंटमधून किंवा मग जो पेशंट होता त्यांच्याकडून काही आपल्याशी संपर्क करण्यात आला?
नाही, अजून तर हॉस्पिटल वेदांता म्हणून त्यांच्याकडून काही संपर्क नाही आहे. तर पेशंटची सध्या कंडिशन कशी आहे, पेशंट कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे, त्याचं काय चाललंय, त्याच्याबद्दल अजून आम्हाला कोणी काही कॉन्टॅक्ट केलेलं नाही आहे.
हमारे वेदांत का MBBS का स्टूडेंट आर्यन हाल ही में इंडिगो के फ्लाइट से गोवा से बम्बई की तरफ जा रहा था। तभी उस समय फ्लाइट में एक पैसेंजर को थोड़ी तकलीफ होने लगी, उसको सांस लेने में तकलीफ होने लगी, थोड़ी सी चक्कर आ रही थी। तो कैबिन क्रू ने तुरंत अनाउंसमेंट किया कि फ्लाइट में कोई डॉक्टर मौजूद है क्या। तो फिर आर्यन ने जाके उस इंसान को चेक किया, उसकी हिस्ट्री ली, तब उससे पता चला कि उनको डायबिटीज़ है। अभी डायबिटीज़ जो पेशेंट्स को होता है उनकी कभी-कभी ब्लड शुगर लेवल्स कम हो जाती है, तब उनको ऐसे सिम्टम्स आते हैं। वो बराबर से आर्यन के ध्यान में आया। उन्होंने बाकी पैसेंजर्स से पता लगाया कि किसी के पास कोई शक्कर है या चॉकलेट है, तो वो उनको खिलाई, ऑक्सीजन मास्क उनको लगाया, ऑक्सीजन भी उनको दिया गया। उस वजह से उस पैसेंजर को काफ़ी तरह अच्छा लगने लगा, थोड़े ठीक हुए वो, उनको उसी हालत में स्टेबलाइज करके उनको लैंड कराया गया। ये सारी जो चीज़ें हैं वो हम उनको उनके MBBS के पढ़ाई के दरमियान सिखाते हैं। जैसे हम बेसिक लाइफ सपोर्ट का ट्रेनिंग कराते हैं स्टूडेंट्स को, एडवांस लाइफ सपोर्ट का ट्रेनिंग कराते हैं, उसमें ऐसे कंडीशंस में क्या करना होता है ये हम उनको ट्रेनिंग देते हैं। हमारे यहाँ वेदांता हॉस्पिटल में पेशेंट फ्लो बहुत अच्छा है, उनका स्किल डेवलपमेंट बहुत अच्छे तरह से हम कराते हैं स्टूडेंट्स का। तो मुझे एक डीन के हिसाब से बहुत गर्व है कि हमारा ये स्टूडेंट और हमारे जो टीचर्स जो उनको ट्रेनिंग देते हैं, ये हमारे लिए बहुत गर्व की बात है कि हमारे स्टूडेंट ने एक इंसान की जान बचाई।
I am Doctor Aryan Lolekar. मी 3 फेब्रुवारीला Goa to Mumbai flight travel करत होतो. इंडिगो एअरलाईन्सची फ्लाईट होती. त्या फ्लाईटमध्ये मिड ऑफ the air एक मेडिकल इमर्जन्सी आली आणि फ्लाईटमध्ये अनाऊन्समेंट झाली की "Is there any doctor on the flight?" त्यामुळे मी लगेचच त्या पॅसेंजरकडे गेलो आणि त्या पॅसेंजरला श्वास घ्यायला त्रास होत होता आणि त्याची ब्लड शुगर लेवल पण डाऊन होत होती. त्यामुळे मी त्याचे व्हायटल्स घेऊन त्याला एक्झामिन करून त्याची जी कंडिशन होती त्याला स्टेबल करण्याचा प्रयत्न केला आणि फ्लाईटमध्ये जे मेडिकल किट अवेलेबल असते त्यात ऑक्सिजन किटचा वापर करून मी त्याला स्टेबल ठेवलं. एंटायर फ्लाईट ड्युरेशनमध्ये मी त्याला स्टेबल ठेवण्याचा प्रयत्न केला. हे जे मी कार्य करू शकलो आहे याच्यासाठी मी माझ्या institute Vedanta institute of medical सायन्सेसला आभार मानतो आणि वेदांताचे डीन मॅम दक्षा आमोणकर मॅम यांचे पण मी आभार मानतो आणि मेडिकल सुप्रिटेंडंट अनिल माने सरचे पण मी आभार मानतो आणि all the faculty of Vedanta Institute.